अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मी तीन स्पेसिफिक प्रश्न विचारू इच्छितो. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, मुंबई मुंबईला खड्डे मुंबईला खड्डेयुक्त रस्ते देण्यासाठी
नाही द्यायचे आहेत बारा वाजता. मुक्त.
सहा हजार सहाशे बत्तीस कोटी रुपयाची कंत्राटे आपण दिली आणि अध्यक्ष खड्डे खड्डेयुक्त खड्डेयुक्त खड खड्डेयुक्त युक्त तर या चार कंत्राटदारांची नावे काय आहेत? मंत्री महोदय, या चार कंत्राटदारांची नावे काय आहेत? त्यानंतर गुणवत्ता व्यवस्थापन संस्थेचं नाव काय आहे? आणि मुंबई ही आपली राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे. जागतिक शहरांच्या रस्त्यां उत्कृष्ट रस्त्यांच्या मानकांमध्ये मुंबईचं स्थान कितवं आहे? तीन प्रश्न अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना आहेत. सहा हजार सहाशे बत्तीस कोटी रुपयाची कंत्राटे घेणाऱ्या चार कंत्राटदाराची नावे काय आहेत? गुणवत्ता व्यवस्थापन संस्थेचं नाव काय आहे? आणि जागतिक उत्कृष्ट शहरांच्या रस्त्यांच्या मानकांमध्ये मुंबईचं स्थान कितवं आहे?